अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर MIDC येथे विमल नावाचा बनावट गुटखा तयार करणाऱ्या कारखान्यावर काल दुपारी अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकल्याने एकच खळबळ उडाली. पोलीस तसेच अन्न आणि औषध प्रशासनाने केलेल्या या कारवाईत 11,50,000 रुपये किमतीच्या 5 मशिनरी, लाखो रुपयांचा तयार बनावट विमल गुटखा आणि बनावट गुटखा बनविण्याची सामग्री यासह MH 02 CV 0653 क्रमांकाची होंडा सिटी कार असा एकूण 22,15,756 रुपयांच्या मुद्देमालासह पोलिसांनी सुनील जगदाळे, कार्तिक जेकवाडे, सचिन नवले, गोपी ओझा, जीवन पवार, प्रफुल्ल ढोकचवळे, सुभाष घोरपडे यांच्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम 420, 328, 188, 272, 273, 34 तसेच अन्न सुरक्षा मानके कायदा कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यातील आरोपी सुनील जगदाळे, कार्तिक जेकवाडे, सचिन नवले यांना अटक करण्यात आल्याची माहिती अन्न सुरक्षा अधिकारी राजेंद्र बडे यांनी दिली.
नेमकी आज काय कारवाई झाली आहे, नेमकी कशा पद्धतीने कारवाई करण्यात आली आहे?
आज 28/5/24 रोजी अन्न औषध प्रशासन अहमदनगर आणि स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना गुप्त माहिती मिळाली की MIDC Shrirampur Khandala जो परिसर आहे त्यामध्ये सी सेक्टरमध्ये बनावट पान मसाला आणि सुगंधित तंबाखूचं उत्पादन चालू आहे. अशी एक गुप्त माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या ठिकाणी छापा मारला. तर त्या ठिकाणी एकंदरीत विमल नावाच्या ब्रँडनं बनावट पान मसाला आणि सुगंधित तंबाखूचे उत्पादन आणि पॅकिंग सुरू असल्याचं आढळलं. त्या ठिकाणी आम्हाला एकूण 22 लाख रुपयाचा मुद्देमाल सापडला आहे. त्यामध्ये 2 लाख रुपयाचा जो प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा, maharashtra शासनाने ज्याच्यावर बंदी केलेली आहे असा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा आणि इतर मशिनरी आणि एक हिरो होंडा सिटी गाडी अशी एकूण 22 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
एकंदरीत या कारवाईमध्ये किती आरोपी अटक करण्यात आलेले आणि किती जणांविरोधात गुन्हा दाखल झाला?
सध्या एकूण 3 आरोपी तिथं कार्यरत जे असले त्यांच्याविरुद्ध आपण तिथं त्यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात आपण दिलेला आहे आणि पोलीस तपासामध्ये इतरही जे आरोपी आहेत त्यांची नावे निष्पन्न होतील.
गुटखा आणि सुगंधित तंबाखू विरुद्ध पोलीस आणि अन्न व औषध प्रशासनाकडून वारंवार कारवाई करून देखील सर्रासपणे गुटख्याची विक्री होताना आढळून येत असल्याने तरुण पिढीच्या जीवाशी खेळणाऱ्या या गुटखा व्यावसायिकांचा बिमोड करावा अशी मागणी केली जात आहे. S news Marathi bureau report, Shrirampur, Ahmednagar.